महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, स्त्री शिक्षणासाठी ज्यांनी आपले आयुष्य वेचले तर सावित्रीबाई फुले, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून समस्त शहापूर निवासी कुणबी समाज मंडळाचे सर्व मान्यवर व उपस्थित पत्रकार बंधू भगिनींनो यांना सर्वांना माझा नमस्कार. शहापूर निवासी कुणबी समाज मंडळाची स्थापना 1990 साली शहापूरमध्ये राहणाऱ्या कुणबी समाजाच्या प्रगतीसाठी व विकासासाठी करण्यात आली व यासाठी तो काळच तसा जबाबदार होता, ज्यामुळे आपण आज एकत्र येण्याचे फळ पाहतो. ते त्यावेळी केलेल्या संघर्षमय कहाणीतून आपल्याला पाहावयास मिळत आहे. ज्यावेळी शहापूरमध्ये काही मोजकी कुणबी कुटुंबे राहत होती, अशा वेळी कुणबी समाजाच्या कुटुंबांना कोणी वाली नव्हता, अशी कुणबी समाजाची शहापूरमध्ये अवस्था होती. अशा वेळी ग्रामपंचायतमध्ये आपला लोकप्रतिनिधी असावा व अस्तित्व असावे, समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेतून व समाजाचा उद्धार व्हावा या एकमेव भावनेतून कैलासवासी सुधीरभाऊ निचिते व त्यांच्या सोबत असलेले श्री शंकर खाडे साहेब, श्री कृष्णाजी धानके साहेब, वंदनाताई शिंदे, विद्याताई वेखंडे, कैलासवासी पुंडलिक पानसरे, शेलोले गुरुजी, RK Shinde साहेब, दत्तात्रय शेलोले, गणपत विशे, मधुकर फरडे, रमेशजी मस्कर साहेब, मधुकरजी शिंदे साहेब, अरुणजी अधिकारी, एकनाथजी वेखंडे साहेब, दौलतजी देसले सर, जयरामजी पडवळ गुरुजी, पद्माकर पडवळ साहेब, वसंत पडवळ साहेब, पांडुरंगजी वाघे साहेब, दत्तात्रय पाटील साहेब, दत्तात्रय डोंगरे, मारुती धसाडे साहेब, प्रकाशजी पाटील साहेब, दत्तात्रय विशे, करणताई, रोहिणीताई मस्कर, कमलताई निमसे, राजश्री बोंबेताई, कविताताई सोकांडे असे शहापूरमध्ये रहिवासी असलेले कुणबी कुटुंब. यात काही लोकांची नावे जर राहिली असेल तर मी क्षमस्व, मी माफी मागतो. परंतु असे अनेक कुटुंब होती जी कुणबी समाजाची इथे एकत्र आली आणि त्यांनी कुणबी निवासी मंडळाची स्थापना केली. आणि आज जे काही तो पाया रचलेला आहे आणि तो पाया रचलेला आज आपल्याला पाहायला मिळतो, ते आज कळसापर्यंत आपण पोहोचण्याचा जो काही मार्गक्रम पाहतो तो या कुणबी निवासाची मंडळाची ही स्थापना झाल्यापासूनची ही वाटचाल आहे. निवासी मंडळ एकत्र येऊन पुढे आल्या आपल्या शहापूरमधील कुटुंबांनी प्रेमाची भावना निर्माण करीत लहान मुलांच्या अनेक स्पर्धा, चित्रकला, निबंध, वक्तृत्व स्पर्धा अशा विविध स्पर्धा घेऊन लहान मुलांना कुणबी समाजाबद्दल ओढ निर्माण केली. यात प्रामुख्याने शिक्षक वर्गाने यात मोठे योगदान आहे, हे विसरता कामा नये. पुढील बक्षीस समारंभ, वार्षिक सहल, हळदी कुंकू, वनभोजन कार्यक्रम असे अनेक कार्यक्रम घेऊन नेमून दिलेल्या कमिटी वर्षभरात कुणबी कुटुंबे एकत्र कसे येतील यासाठी सर्व मंडळींनी प्रयत्न केले व ही परंपरा आज अशीच चालू आहे. त्यामुळे शहापूर निवासी कुणबी समाज मंडळाकरिता हे कार्यक्रम सणापेक्षा कमी नाही.
अशा अनेक प्रसंगातून पुढे जात कुणबी कुटुंबाने एकत्र येत शहापूर ग्रामपंचायतमध्ये आपले प्रतिनिधित्व मिळावे यासाठी प्रयत्न केले व 1990 एकत्र येण्याचे स्वप्न पूर्ण आज झाले. आज रोजी 1990 पासून अनेक अध्यक्ष, सचिव व त्यांची कमिटी यांनी आपल्या कौशल्याने मंडळाची प्रगती, समाजाचा दबदबा निर्माण करण्याचा प्रयत्न केला व तो शहापूरमध्ये यशस्वी होऊन तालुक्यातील पहिली नगरपंचायत यावर प्रथम नगराध्यक्ष पदाचा मान श्रीमती योगिताताई धानके यांना मिळाला. हे त्यावेळी केलेल्या संघर्षाची परतफेड हे विसरता येणार नाही. येथे समाजाला न्यायाची पोहोच पावती शहापूरकरांनी दिली होती. याबद्दल शहापूरवासियांचे मनपूर्वक धन्यवाद. समाज मंडळ असताना संपूर्ण शहापूरमधील कुणबी समाजाच्या कुटुंबाची जबाबदारी आमच्या वरिष्ठ मंडळींनी दिली व ते जबाबदारीचे शिवधनुष्य पेलण्यासाठी माझ्यासोबत मला मिळालेले शिलेदार व मला सांभाळून घेणारे माझ्या मंडळीतील सर्व माझे कुणबी बांधव यांनी मला सांभाळत असताना खूप प्रेम देत आजपर्यंत केलेल्या कामातून मला देखील समाजाने शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर कोणत्याही पक्षाकडे न पाहता प्रचंड मताधिक्याने निवडून दिले व मला शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली. यासाठी देखील मी समाजाचा सदैव ऋणी राहील. नेहमीप्रमाणे शहापूर कुणबी समाज मंडळ आक्रमक भूमिकेत येत अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढे येत असतो. कुठे अन्याय होत असेल तेथे पुढे येऊन प्रतिकार करत असते. नागरिकांचे अनेक प्रश्न सोडवणे, ओबीसी आंदोलन, उपोषण, तालुका बंद करणे यासाठी शहापूर निवासी कुणबी समाज मंडळ यांची अत्यंत महत्वाची भूमिका राहिलेली आहे. हे कोणी विसरणार नाही. कुणबी समाज उन्नती संघाची इमारत बांधकाम असो यासाठी देखील सरळ हाताने निवासी मंडळमधील जे काही शहापूरमधले रहिवासी आहे यांनी देखील मोठ्या मोलाचे कार्य करून मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेले आहे. महसूल विभागात काम करणारे शहापूर निवासी मंडळाचे श्री हरद देसले यांनी देखील आपल्या संघाची इमारत व्हावी यासाठी कलेक्टर ऑफिसमध्ये अनेक कामे आपल्या व्हावीत यासाठी मदत केलेली. असे अनेक महसूल विभागात काम करणारी माणसासाठी त्यांनी देखील आपल्याला मदत केलेली आहे. हे देखील आपण विसरणार, ज्यांनी शहापूर निवासी कुणबी समाजामध्ये सदस्य म्हणून आणि कार्यकर्ते म्हणून काम केलेलं आहे. शहापूर निवासी कुणबी समाज मंडळ यांनी शहापूरमध्ये एकत्र येत एवढा दबदबा तयार केला की सत्तेवर असलेल्या लोकांच्या पायाखालची वाळू देखील सरकलेली आहे. हे देखील आपण विसरणार नाही. कारण माननीय एकनाथजी शिंदे साहेब नगरपंचायतचं इलेक्शन असताना व कपिल पाटील साहेब जे राज्यमंत्री आहेत त्या देशाचे त्यावेळेचे तत्कालीन, त्यांनी देखील अशा वेळेस आपल्या इथे म्हणजे माननीय अध्यक्ष माझ्याकडे स्वतःकडे देखील फेरी यासाठी चर्चेकरता गेली येऊन बसले होते. त्यावेळेस माझी मी एक समाजाची व्यथा मांडली होती की माझ्या सोबत चर्चेला बसल्यानंतर आमच्या समाजाकरता समाज हॉल असणं गरजेचं आहे.
आमची मुलं शिकतात त्यांना MPSC, UPSC ची लायब्ररी असावी, याकरता अत्याधुनिक लायब्ररी असावी, ही मागणी मी समोर ठेवली होती. त्याचबरोबर तिथे येणारी मुले लांब खेडेगावातून येतात, त्यावेळेस त्यांना वसतिगृह असावे, जेणेकरून आलेल्या मुलांना ना वेळी घरी पोहोचता येत नसतं. मग त्यावेळेस शहापूरमध्ये ज्यावेळेस वसतिगृह असेल तर मला वाटतं नक्कीच ह्या गोष्टीसाठी त्यांचा विद्यार्थ्यांना चांगला फायदा होईल. ही एक महत्वाची मागणी समोर ठेवतात. समाज त्यावेळेस नवीन प्रोजेक्ट होईल त्यावेळेस तर आपण त्यांच्याकडे पूर्ण मागणी घेणार आहेत, परंतु 1 जुलै रोजी ज्यावेळेस आम्ही माननीय मुख्यमंत्री ही ज्यावेळेस आपण मागणी घेतलेली होती करून, त्यावेळेस ही मागणी पूर्ण व्हावी असं वाटत असताना माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे ही मागणी पूर्ण करण्यासाठी आताचे आपले कार्यकारिणीचे अध्यक्ष समाज उन्नती संघ माननीय कुडो साहेब यांच्याकडनं आम्ही ते वेळीच पत्र घेतलं आणि तत्काल ते 1 जुलै रोजी वर्षा बंगल्यावर माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री यांच्याकडे ते पत्र देऊन आम्हाला जी तुम्ही शब्द दिलेले ते शब्द पूर्णत्वास घ्यावं ही इच्छा प्रकट करतात. वर्षा बंगल्यावर त्यांनी त्या आपल्या सूचनेचे मान्य करून आपल्याला दिलेला शब्द पाळण्याचा एक आपल्याला आश्वासन देखील दिलं आणि तशा पद्धतीने आश्वासन पुढच्या भावी काळात तो आश्वासन आपल्याला पूर्ण देखील करण्याची त्यांनी एक शाश्वती दिलेली आहे. ज्यावेळी मंडळाचे सदस्य येतात, आपण एक नेहमीच अशी एक मागणी करत दाखवत असतो की आपल्या इथले पोलीस स्टेशन असो, म्हणजे मंडळाचे अनेक कार्य करत असताना वेगवेगळे कार्यक्रमामध्ये आपण पोलीस स्टेशनचा विषय घेतलेला आहे, विकासाच्या दृष्टीने शेतीच्या कालव्याचा प्रश्नाचा विकास घेतलेला आहे, पिण्याच्या पाण्यासंबंधित कोणाला संबंधित विषय घेतलेले आहे, कोणाला मदत नोकरी संबंधित विषय घेतलेले, व्यवसाय मार्गदर्शन करणारे असोत, हे अनेक विषय मंडळाने आपण समोर घेतलेले आहेत. एकत्र कुटुंब सहकाराच्या भावनेतून मदत करतील या भावनेने आपण सर्व एकत्र कुटुंब आले, सगळ्यांचे आपण मनपूर्वक धन्यवाद मानतो. 1 जुलै रोजी ज्या मुख्यमंत्र्यांच्याकडे आणखीन एक विषय आपण घेतला होता आणि तो देखील विषय आपल्याला लगेच मार्गी लागल्याचा आपल्याला अनुभव आलेला आहे. कारण 1 जुलै रोजी आपण ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांच्याकडे इको सेन्सिटिव्ह झोन हा विषय देखील निवासी मंडळाकडनं तिथं विषय घेतला गेल्यानंतर शहापूरमधली जी जमीन आहे 1 ते 9 किलोमीटर अंतरावरची जमीन बाधित होत असताना, विकासाचा प्रश्न निर्माण होत असताना आपण जे काही डेव्हलपमेंट झोनमध्ये आहोत हा डेव्हलपमेंट झोन पूर्णपणे बाधित होणार होता. म्हणजे आजची शहापूरमधली तानसा अभयारण्यापासून ते आता आपण जे राहतो असा 1 ते 9 किलोमीटरचा परिसर हा पूर्णपणे वन याच्यामध्ये अभयारण्यामध्ये जात असताना हा देखील निवासी मंडळाने प्रश्न उपस्थित करून मुख्यमंत्र्यांची भेट घेत असताना हा विषय घेतला. त्यावेळेस विषय एवढा जलद गतीने होता की आपल्याकडे कोणतेही निवेदन नव्हते, तरी देखील मुख्यमंत्र्यांच्याकडे हा विषय परिपूर्ण मांडण्यात आला आणि तो परिपूर्ण मांडण्यात आल्यानंतर माननीय शिंदे साहेबांनी हा विषय तत्काल प्रोसिडिंगला घेऊन त्याला मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केला आणि लागलीच मला वाटतं 15 दिवसातच ती प्रोसिजर चालू झाली आणि फॉरेस्टमध्ये शहापूर येथे ऑफिसला आणि खर्डी येथे हा विषय लगेच होऊन त्याचे हे काय त्याची कारवाई सुरू करण्यात आली आणि हा देखील शेतकऱ्यांसाठी आणि जी डेव्हलपमेंट झोनमध्ये असलेला औद्योगिक क्षेत्र असो, शहापूर शहर असो, वाशिंद शहर असो, खर्डी शहर असो, ह्या शहरांचा जो काही विकसित झोन असेल तो थांबण्याचा प्रयत्न होता, तो आपण थांबून तिथे कुठेतरी एक मार्गी लागण्याचा प्रयत्न आपण निवासी मंडळाने केलेला आहे. आज शहापूर निवासी कुणबी समाज मंडळाची उज्ज्वल कारकीर्द बघत असताना शहापूरमध्ये 3900 कुटुंबे ही इथे राहत आहेत आणि या कुटुंबाचा ज्यावेळेस आपल्याला नेतृत्व करायची संधी मिळते त्यावेळेस आपण एक समाजाचा बांधील असतो, त्या बांधील असलेल्या कारणाने आपण त्याला पूर्ण न्याय देण्याच्या भूमिकेत आज माझ्यासोबत सर्व कमिटी आणि इथे जे काही उपस्थित आहेत या नागरिकांनी देखील यापुढे पूर्वी चांगल्या पद्धतीने कार्य केलेलं आहे. महामंडळाने काम करत असताना आपण यापूर्वी जी कामं केली आहेत त्याच्यामध्ये महेश भोईर या धावपटूला परदेशात जाण्यासाठी एक चांगलं योगदान आपण दिलेलं आहे. लाखाच्या वर स्वरूपात आपण त्याला मदत केलेली आहे. कुलेमध्ये असंच एक कुणबी कुटुंबाचं घर जळलं होतं आणि ह्या जळलेल्या घराला कोणी त्याला मदत करायला कोणी धावत नसताना कुणबी निवासी मंडळ हा प्रथम पहिल्यांदा तिथे धावून गेला आणि त्याला सिमेंट, पत्रे आणि जे काही घरं बांधण्यासाठी लागणारं साहित्य असेल त्याचबरोबर लाखाच्या वरती मदत तत्काळ तिथे नेऊन तिथे घर बांधण्यासाठी त्याला मदत केली आणि त्याचं घर चांगल्या पद्धतीने बांधकाम करण्यात आलं आणि ते देखील एक चांगलं योगदान निवासी मंडळमध्ये केलेलं आहे, इथल्या शहापूरमधल्या रहिवासींनी केलेलं आहे. रक्तदान शिबिर असो, स्त्रियांच्या आरोग्याविषयी अनेक शिबिरे घेऊन सहकार्य, क्रीडापटू सहकार्य, प्रोत्साहन देण्याची बक्षीस समारंभ, दहिवली येथील कुणबी कुटुंबावर असाच एक आघात झाला होता. आम्हाला चांगलंच मला वाटतं दत्ता पाटील साहेब असतील आणि काही लोकांनी तत्काळ आपल्याला तो निरोप दिला आणि अशा वेळेस कुणबी निवासी मंडळाचे सर्व कार्यकर्ते त्या प्रसंगाला धावून गेले आणि तिथे देखील आपल्याला त्याच्याबद्दल ही आंदोलन देखील करावं लागलं, पण तो विषय आपण तडीस नेला आणि तिथे देखील आपण न्याय देण्याच्या भूमिकेत निवासी मंडळ पुढे उभं होतं. तसंच खर्डी येथे देखील असंच आपल्या कुणबी समाजावर अन्याय होत असताना तिथे देखील निवासी मंडळ ज्यावेळेस आपला मेसेज याच्यावर पडतो, व्हॉट्सअपवर पडतो किंवा एखादा मेसेज तिथे जातो, अशा वेळेस तत्काळ आपल्या शहापूरमध्ये राहणारी जी काही कुणबी कुटुंब आहेत ही एकत्र येण्याच्या भावनेने सगळे लोक तत्काळ जमा होतात. म्हणजे काही सेकंदाचा हे नाही करता मेसेज पडतात, आपल्याला तसा रिप्लाय मिळतो आणि तशा पद्धतीने खर्डी येथील देखील आपली सर्व कुटुंबे धावून तिथे त्यावेळेस देखील असाच विषय आला असताना तो देखील मार्गी लावण्याचा प्रयत्न आपल्या सर्व कुणबी बांधवांनी, इथं कमिटीनी, शहरामध्ये राहणाऱ्या आपल्या समाजाच्या बांधवांनी केलेला आहे. काही काळ आता मला वाटतं 1-1.5 वर्ष झाले असतील, आपली पंचायत समिती, एक शेतकऱ्यांची पंचायत समिती आपण विसरता कामा नये, अनेक खाती आहेत जे विकासाशी निगडीत आहेत, कृषी संबंधित निगडीत. रातोरात ती कुठेतरी चुकीच्या मार्गाने काहीतरी तिच्यावर हे होणं आणि अचानक तिचे चुकीचे व्यवहार झाले असतील असं का होईल, पण समोर ते आल्यानंतर अशा वेळेस सर्व निवासी मंडळ काशीनाथजी तिवरे साहेबांच्या पाठीशी उभे राहिले आणि त्यावेळेस देखील एक चांगल्या पद्धतीने निवासी मंडळांनी एकत्र येण्याची भूमिका दाखवली आणि त्यावेळी रेस्ट हाऊस आणि पंचायत समिती ते अधिकारी वर्गाला थोडं धारेत धरून आणि समोर त्याबद्दल न्याय देण्याच्या भूमिकेत आपली पंचायत समिती कुठेतरी चुकीच्या मार्गाने जाते काय, कुणीतरी चुकीच्या मार्गाने तिला काहीतरी विक्री किंवा खरेदी विक्रीचा व्यवहार होतो काय, हे आवाज उठून निवासी मंडळाने तिवरे साहेबांना साथ देत तिथे देखील आपल्या अनेक कार्यकर्ते पुढारी यांनी एकत्र येऊन ती कशी वाचेल, ती कशी आपल्या साथ राहील, आपल्या जोडीला राहील, आपल्या शेतकऱ्यांच्या ताब्यात कशी राहील यासाठी देखील तिथे प्रयत्न केले. पक्षातील कुणबी समाज बांधव एकत्र येऊन निवासी मंडळ सोबत ठामपणे उभे राहत आहेत. त्यावेळी कोणताही पक्ष हे एवढं मोठं कार्य करत नाही, हे ते निवासी मंडळ करीत आहे. हे वाखाणण्याजोगे आजपर्यंत बघितलेल्या भूमिकेतून आपल्याला दिसत आहे. बिगर आदिवासी मुद्दा आपण पाहिलेला आहे. बिगर आदिवासी मुद्दा पाहत असताना मला माहिती आहे की ज्यावेळेस बिगर आदिवासी मुद्दा नवीनच निघाले, आपल्या बिगर आदिवासी समाजावर अन्याय होत असताना तो देखील मुद्दा घेतल्यानंतर त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत नव्हता. अशा वेळेस प्रथमच इथेच वनभोजनच्या कार्यक्रमामध्ये आपण काशीनाथजी तिवरे साहेबांनी इथे आपली स्वतःच्या आवाजाची तोफ डागळली आणि त्यावेळेस देखील निवासी मंडळाने मोठ्या प्रमाणात बिगर आदिवासीच्या कमिटीला बिगर आदिवासीचा मुद्दा घेऊन इथे मोठ्या प्रमाणात सपोर्ट केला आणि तिथे देखील आपला दबदबा कसा राहील आणि ओबीसी समाजाचा कसा पुढे विकास होईल यासाठी आणि बिगर आदिवासी मुद्दा कसा पुढे येईल यासाठी देखील आपण पुढाकार घेतला. त्यावेळेस निवासी मंडळाला आपण विसरू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये ओबीसी मुद्दा घेऊन सरकारवर दबाव, ओबीसी समाज मागण्याकरिता लढा देण्यासाठी अनेक अनेक प्रयत्न होत असताना देखील हेच निवासी मंडळाचे कार्यकर्ते पुढे आले आणि मला वाटतं ओबीसी समाजाचा जो ओबीसी राष्ट्रीय महासंघ आहे याला ताकद देत आपण मोठ्या संख्येने आंदोलनं केली, उपोषणं केली आणि नंतर मुंडन आंदोलन करून एक सरकारला आपण जाब विचारलं, त्यांना प्रतिकार केला आणि हा महाराष्ट्र संबंध महाराष्ट्रामध्ये कोणी उठाव केला नसेल इतर ओबीसीनी, तेवढा ओबीसीनी उठाव हा शहापूरमधल्या समाजाने केला आणि त्यावेळेस देखील 100% निवासी मंडळ यांनी आपल्याला साथ दिली, ही काय आपण विसरणार नाही. कारण मोठ्या प्रमाणात जवळजवळ 5 ते 7 हजार इथली रहिवासी हे मोठ्या संख्येने शिवतीर्थावर उपस्थित राहिले आणि त्या पद्धतीने मोठं आंदोलन करून मुंडन आंदोलन देखील झालं. म्हणजे अनेक आंदोलन करत असताना कुठलाही हे असेल, राष्ट्रीय ओबीसी असो, समाज कुणबी समाज असो, अशा अनेक प्रसंगामध्ये हा निवासी मंडळ धावून येतो आणि इथले शहापूरमधले रहिवासी आहेत ते एवढे सजग आहेत की ते तत्काळ त्या गोष्टीला सजगता देतात आणि तिथे उपस्थित राहतात. हे एक वाखाणण्याजोगं आहे, हे मानलं पाहिजे. कारण की आपण जे राहतो हे एक निवासी मंडळाने जी स्थापना केलेली आहे, माझ्या पूर्वजांनी जी केलेली आहे, म्हणजे आज ते काही लोक उपस्थित आहेत याची देण म्हणायला काही हरकत नाही.
कलेक्टर कार्यालय येथे अनेक आंदोलने करत असताना ओबीसी समाजाकरिता निवासी मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर राहून आंदोलने यशस्वी करण्यात पुढाकार घेत असल्याचे आपण पाहिलेले आहे. ओबीसी अधिवेशन असो, दरम्यान दिल्ली व अमृतसर येथे झालेले अधिवेशन करता देखील मंडळाने मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवलेली आहे. वरील सर्व लढे देताना अनेक आंदोलने, उपोषणे करता आर्थिक व सामाजिक दृष्ट्या नेहमी सिंहाची भूमिका ही शहापूर निवासी कुणबी समाज मंडळाची राहिली आहे. शेतकऱ्यासाठी आहे. पीक पेरा रद्द करावा, विमा कंपनी सरकारने भरपाई द्यावी. त्याचप्रमाणे माननीय आमदार यांच्यापुढे शहापूर तालुक्याच्या विकासाचे मुद्दे घेऊन, मग ती नोकरी असो, पाणी असो, शेतकऱ्यांना पाणी असो, पिण्याचं पाणी असो, व्यवसाय असो, असे सगळे विषय घेऊन आपल्या तालुक्यातील विकासाबाबत निवासी मंडळाने भूमिका ठाम ठेवलेली आहे. आज शहापूर तालुका विकसित व्हावा असे खरोखरच जर वाटत असेल तर मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या शहापूर तालुक्याचा विकास होण्यासाठी शहापूर निवासी कुणबी समाज मंडळ यांनी वेळोवेळी आपली भूमिका शेतकरी समाज, तालुक्याच्या जनतेच्या हितासाठी मांडलेली आहे. शहापूर निवासी कुणबी समाजाचा आजपर्यंत झालेला सर्वच अध्यक्ष, त्याच्या कमिटी खूप चांगले काम करीत आपल्या समाजाचा दबाव वाढवत सर्वांगीण विकास व्हावा असे काम केले आहे व या प्रेरणेतून आज मंडळ व आजची कमिटी काम करीत आहे. याचा मला आमच्या कमिटीवर विश्वास टाकत हा याचा सार्थ अभिमान आहे. आपण दाखवलेल्या विश्वासाने आम्ही येथपर्यंत पोहोचलो आहोत. आम्हाला मिळालेले मान सन्मान हा आपला समाजाने दिलेला, याबद्दल मनपूर्वक सर्वांचे आभार व माझे प्रास्ताविक आज आपण लक्षपूर्वक ऐकले याबद्दल देखील मी धन्यवाद मानतो.